नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी शहर अध्यक्षपदी शितल दत्तवाडे यांची निवड. कोल्हापूर जिल्हा कार डीलर असोसिएशनची चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी बैठक झाली. यावेळी असोसिएशनतर्फे इचलकरंजी शहर अध्यक्ष शीतल दत्तवाडे यांचे अध्यक्षपदी नियुक्त करण्यात आली. यावेळी जुनी फोर व्हीलर खरेदी विक्रीचे सर्व व्यावसायिक उपस्थित होते. तर R T O office, police station व इतर सर्व बाबीवर चर्चा झाली. असोसिएशनचे दुसरे अधिवेशन दिनांक तेवीस दोन दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी चार वाजता मिस कॉल लोन, कोल्हापूर येथे पार पडणार आहे. याचीही माहिती कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष जमीरभाई सय्यद यांनी दिली. यावेळी उपाध्यक्ष विक्रम गवळी, सचिव इजाज नागरकट्टी, खजिनदार अभिजित चित्रकार तसेच इचलकरंजीमधील सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी एजाज मोहम्मद अली नागरकट्टी, कोल्हापूर जिल्हा कार डीलर असोसिएशन संस्थापक अध्यक्ष. मी आपल्या माध्यमातून सर्व इचलकरंजीवासियांना सांगू इच्छितो, दिनांक तेवीस दोन दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता जिल्हास्तरीय अधिवेशन हे कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व डीलरांसाठी आम्ही घेत आहोत. त्याचप्रमाणे ज्या काही डीलरांच्या अडीअडचणी आहेत, त्या सर्व अडचणींचं निरसन करण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय मुश्रीफ साहेब व त्याचबरोबर आपले आर टी ओ साहेब व त्याचबरोबर राजेश क्षीरसागर साहेब असं शासन व सर्व मंत्री महोदय यांच्या माध्यमातून आम्ही तेवीस तारखेला एक अ, जिल्हास्तरीय अधिवेशन घेत आहोत. व त्याचबरोबर आज या ठिकाणी इचलकरंजीतील जवळजवळ दोनशे ते तीनशे सर्वच डीलर्स या ठिकाणी आज इचलकरंजीमध्ये उपस्थित राहिले व आमचे अ, मित्र शीतलदादा दत्तवाडे यांचं या ठिकाणी इचलकरंजी शहर अध्यक्ष म्हणून आम्ही इथं निवड केलेली आहे. तरी सर्वच जण इचलकरंजी शहरवासियांना इथून पुढं कार डिलिंग किंवा ख कार खरेदी विक्री ही विश्वसनीयच होणार आहे, याच्या मागेही होती व या संघटनेच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची कोणाचीही फसवणूक होणार नाही याची मी ग्वाही देतो.